पालिकेकडून एकीकडे स्वच्छता अभियान सुरू असताना दुसरीकडे शहरातील गावठाण भागातच कचऱ्याची मोठी समस्या निर्माण झाली असताना हे स्वच्छता अभियान केवळ कागदावरच आणि दिखाव्यापुरतंच मर्यादित आहे का, असा सवाल निर्माण झाला आहे.
दर्शक हो, ही निर्माण झालेली कचऱ्याची कोंडाळी, निर्माण झालेल्या अशा कचऱ्यात जनावरांचा मुक्त संचार, पालिकेकडून एकीकडं स्वच्छतेचा जागर, मोठा गाजावाजा आणि दुसरीकडं गल्लोगल्ली आणि चौकातून सर्वत्र पसरलेला कचरा. आणि सर्वात गंभीर गोष्ट अशी की हे चित्र कुठल्या हद्दवाढ भागातलं नाही, अहो हे दृश्य शहरातल्या गावठाण भागातल्या दक्षिण कसब्यातलं. आमची पालिका स्वच्छतेचे एक एक टप्पे पार करत सुटली आहे. आता म्हणे शहरातील स्वच्छतेचा तिसरा टप्पा सुरू आहे. सार्वजनिक ठिकाणचा कचरा तुम्हाला दिसणार नाही असा कचरा टाकणाऱ्यांविरुद्ध दंडात्मक कारवाई करण्यात येईल, कर्मचारी तैनात केला जाईल असे इशारे देखील देण्यात आले आणि याचा परिणाम तुम्हाला दिसतोच आहे. स्वच्छता अभियानाची कितीही टिमकी आमची पालिका वाजवत असली तरी वास्तव असं आहे की शहरातल्या गावठाण भागातून देखील आमच्या घंटागाड्या पोहोचताना दिसत नाहीत. दक्षिण कसब्यातली ही परिस्थिती असेल तर शहरात अन्यत्र काय हाल असतील याचा विचार न केलेला बरा. शहरातल्या स्वच्छतेसाठी पुरेसं मनुष्यबळ आहे असं पालिकाच म्हणते. घंटागाड्यांवर आणि त्यांच्या कर्मचाऱ्यांवर मोठाला खर्च होतो. असं सगळं होत असताना शहरातल्या गावठाण भागातीलच कचरा उचलला जात नसेल तर ते पालिकेचं स्वच्छता अभियान, कचरा व्यवस्थापन विभाग आणि पालिकेची यंत्रणा काय कामाची असा सवाल उपस्थित होतोय.